नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय आहे तो वेगळा आहे. आजचा विषय आहे तो श्रीफळ व पूजेमध्ये वापरले जाणारे नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान याविषयी आहे. पण सर्वप्रथम जाणून घेऊया श्रीफळ म्हणजे नारळ याविषयी. श्रीफळ हा अनेक वेळेला आपण उच्चारतो किंवा आपण अनेक वेळेला आपल्या कानावर हा शब्द येतो की त्याला श्रीफळ आणि शाल दिली म्हणजे नक्की काय, तर श्रीफळ म्हणजे नारळ. नारळाला श्रीफळ असं म्हटलंय. आता श्रीफळमधला श्रीचा अर्थ लक्ष्मी असा होतो. याशिवाय नारळ जे आहे किंवा श्रीफळ जे आहे सगळ्या देवांना प्रिय आहे. प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक पूजेमध्ये आपण श्रीफळ म्हणजेच नारळाचा आपण उपयोग करत असतो. आता तुम्हाला आठवतच असेल की एखादं कार्य जर घरात असेल तर आपण देवासमोर विड्याचं पान, नारळ, सुपारी ठेवण्याची आपल्याकडे प्रथा आहे. आणि त्याचप्रमाणे ज्या वेळेला आपल्याकडे कोणी आमंत्रण लग्नाला द्यायला येतं त्यावेळेला त्याचं आमंत्रण देऊन झाल्यानंतर आपण त्याच्या हातामध्ये सुपारी किंवा श्रीफळ देतो आणि याचा अर्थ तुमचं कार्य हे निर्विघ्नपणे पार पडो असा अर्थ होतो. आणखीन आपण नारळाचा उपयोग म्हणजेच ओटी भरण्याकरता करतो. बऱ्याच वेळेला आपण बघतो की एखादी मुलगी नुकतंच लग्न झालेली असेल तर तिची ओटी भरताना शक्यतो असोल नारळाने भरली जाते. आता असोल नारळ म्हणजे काय, तर जो नारळ हिरवा आहे त्याचं वरचं साल काढलं नाही त्याला असोल नारळ म्हणतात. मग ओटी असोल नारळानेच का भरायची, साध्या नारळाने का नाही भरायची? तर शक्य असेल आपल्या घरात जर उपलब्ध असेल तर असोल नारळाने भरावी. कारण असोल नारळ जो आहे तो आपण जर समजा जमिनीमध्ये तिने पुरला तर त्याच्यापासून कोंब येऊन नारळाची उत्पत्ती, नारळाचं झाड येतं, नारळाची उत्पत्ती होते आणि ती नववधू असते, तिला तिची वंशवृद्धी होणार असते आणि म्हणून असोल नारळाने भरायची असते. इतर वेळेला मात्र आपण नुसत्या नारळाने ओटी भरतो, पण नारळ आणि ओटी कधी भरताना एक लक्षात ठेवायचं की नारळाची जी शेंडी असते ना तर ती कधी काढायची नाही बरं का. शेंडी असलेल्याच नारळाचा उपयोग आपण देवकार्यामध्ये ओटी भरण्याकरता किंवा देवासमोर ठेवण्याकरता करतो. आणि त्याचप्रमाणे ज्या वेळेला कुणाचा आपण सत्कार करतो त्यावेळेला सुद्धा शेंडी असलेलाच नारळ पाहिजे. आता शेंडी म्हणजे वरती समजा त्याचा कात्या असेल तरी सुद्धा चालतो, परंतु ज्या वेळेला आपण देवापुढे नारळ ठेवतो किंवा ओटी भरतो किंवा कोणाचा सत्कार करतो त्यावेळेला देखील नारळाची शेंडी ही त्याच्याकडे असली पाहिजे. नारळाची शेंडी देवाकडे असली पाहिजे. ओटी ज्या वेळेला भरतो त्यावेळेला नारळाची शेंडी ही ओटी भरणारीकडे असली पाहिजे. तसेच सत्कार करताना नारळाची शेंडी सत्कार जो त्याचा करतो त्याच्याकडेच असली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे कलशामध्ये ज्या वेळेला आपण नारळ ठेवतो त्यावेळेला सुद्धा नारळाची शेंडी ही वरच्या बाजूला असली पाहिजे. एकूण काय तर शेंडी असलेल्या नारळाचा देवकार्यामध्ये किंवा इतर ठिकाणी उपयोग होतो.
आता आणखीन आपण नारळाचा उपयोग बघतो तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल दाराला जे तोरण बांधतात ना तर त्याच्यामध्ये देखील नारळ असतो. आता हल्ली डेकोरेटिव्ह केलेले नारळ लावले जातात, परंतु खरा नारळ सुद्धा दाराच्या तोरणाला बांधला जातो. शिवाय आपण देवाला नारळाचे तोरण देखील बांधतो, म्हणजे 7 नारळ 21 नारळ आपण काही संकल्प केलेला असतो, काही देवाला मागितलेलं असतं, ती जर आपली इच्छा पूर्ण झाली असेल तर त्यावेळेला देवाला 7 किंवा 21 नारळाचं तोरण बांधून सुद्धा आपण देवाला ते अर्पण करत असतो. आता आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतो त्यावेळेला सुद्धा बघा कलशावर आपण नारळ ठेवतो, म्हणजेच नारळ म्हणून आपण देवीची प्रतिष्ठापना करतो. मग तिला आपण खण नेसवतो, नथ घालतो, छानपैकी वेणी घालतो, छान सजवतो, हो की नाही? मुखवटा सुद्धा हल्ली बरेच जण नारळाला घालतात आणि अशा तऱ्हेने तेथे सुद्धा नारळाला खूप महत्त्व आहे. आणखीन एक तुमच्या लक्षात आलं आहे का की नारळी पौर्णिमेला आपले कोळी बांधव आहेत ते सागराला नारळ म्हणजे श्रीफळ अर्पण करतात आणि जलदेवतेची प्रार्थना करतात. त्याचप्रमाणे आपण देवीला किंवा एखाद्या देवळात गेलो तर तेथे नारळ फोडतो. पण बघा इथे मी काय सांगते ते नीट पहा. फोडतो म्हणायचं नसतं बरं का, नारळ वाढवला असं म्हणायचं असतं. तर तिथेही आपण प्रत्येक देवळामध्ये नारळ वाढवतो, पण नारळ वाढवताना सुद्धा शेंडीची जी बाजू असते ती देवाकडे असली पाहिजे. याचप्रमाणे तुम्हाला आठवत असेल की आपण नवीन गाडी घेतो किंवा नवीन शॉप घेतो किंवा नवीन दुकान घेतो, कार्यालय घेतो, त्यावेळेला सुद्धा आपण जरूर नारळ वाढवतो. नारळ ज्या वेळेला आपण वाढवतो त्यावेळेला नारळाची शेंडी ही आपल्या दुकानाकडे, कार्यालयाकडे किंवा गाडीकडे करून तो नारळ हा वाढवला पाहिजे. नारळ वाढवताना सुद्धा त्याची एक पद्धत आहे. प्रथम नारळाला हळदी कुंकू लावायचं असतं, नंतर नारळाच्या बाजूने गोल पाणी फिरवायचं असतं आणि नंतर नारळ हा फोडायचा असतो. नारळ फोडताना सुद्धा तो नारळ दगडावर किंवा काहीतरी वस्तू घेऊन त्यावर फोडायचा असतो. शक्यतो जमिनीवर नारळ हा फोडू नये. त्याचं जे पाणी असतं ते सुद्धा आपण एका भांड्यात घेऊन सगळ्यांनी ते तीर्थ म्हणून घ्यायचं असतं. आणि ज्या वेळेला आपण देवासमोर नारळ फोडतो त्यातला अर्धा भाग हा देवाला द्यायचा असतो आणि अर्धा भाग असतो तो आपल्या घरी आणायचा असतो. आणखीन एक आहे की नारळ ज्या वेळेला ओटीमध्ये भरतात म्हणजे ओटीमध्ये देतात किंवा कलशामधला नारळ असतो त्याचं पुढे काय करायचं, तर असा जो नारळ आपल्याला ओटीमध्ये आलेला असेल किंवा आपल्या एखाद्या देवळात दर्शनाला गेल्यावर आपल्या ओटीमध्ये नारळ घालतात, असा नारळ जो असतो किंवा कलशामधील नारळ असेल तर त्याचा आपण गोड पदार्थ करून तो खायचा असतो. म्हणजेच काय तर बघा, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा कोणत्याही पूजा मांडणीमध्ये जो आपण नारळ कलशावरती ठेवतो तर त्याचा प्रसाद म्हणून गोड काहीतरी पदार्थ बनवून तो खायचा असतो. आता आपण थोडक्यात खाऊचं पान म्हणजेच नागवेलीचं पान त्याची देखील थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
आपल्याला माहिती आहे की देवकार्य काही असेल तर आपल्याकडे विड्याच्या पानाला अत्यंत महत्त्व आहे. त्याला नागवेलीचं पान असे देखील म्हणतात. आता याची उत्पत्ती कशी झाली याबद्दल एक छोटीशी कथा आहे की ज्या वेळेला समुद्रमंथन झालं त्यावेळेला त्या अमृताची काही थेंब जमिनीवर पडले आणि त्यातून जी वेल उगवली गेली किंवा जी उत्पत्ती झाली ती म्हणजे नागवेल म्हणजेच विड्याचं पान म्हटलं जातं. तर खूप महत्त्व आहे या पानाला. आयुर्वेदात तर खूप महत्त्व आहे, आपल्या देवकार्यामध्ये सुद्धा याला खूप महत्त्व आहे. आता देवकार्यामध्ये काय काय महत्त्व आहे ते देखील बघूया. ज्या वेळेला देवकार्यामध्ये आपण विड्याच्या पानाचा उपयोग करतो त्यावेळेला त्याचे देठ आणि टोक हे तोडायचं नसतं, म्हणजे अखंड आपण विड्याच्या पानांचा वापर करायचा असतो. देवापुढे ज्या वेळेला आपण विड्याचं पान ठेवतो त्यावेळेला नेहमी दोन अशी ठेवावी, पानही अशीच ठेवू नये, त्यावर सुपारी किंवा नाणं असं ठेवावं. तसेच ज्या वेळेला महापूजा असते किंवा मोठी सत्यनारायणसारखी पूजा असते त्यावेळेला गुरुजी आपल्याला सांगतात बघा की विड्याचं पान ठेवा आणि मग ती 5 आपण विड्याची पानं ठेवतो, ती सुद्धा दोन दोन अशी विड्याची पानं ठेवतो, म्हणजे जोड पानं ठेवतो आणि मग त्याच्यावर आपण फळे ठेवतो, दक्षिणा ठेवतो, सुपारी ठेवतो, अशा काही ज्या गुरुजी सांगतील त्या गोष्टी आपण ठेवतो. त्यावेळेला सुद्धा आपल्याला विड्याच्या पानांचा आपण उपयोग करत असतो. तसेच कलशामध्ये सुद्धा विड्याच्या पानांचा उपयोग करत असतो. आता आपण बघूया की पूजेच्या कलशाची मांडणी करताना त्याच्यामध्ये पानं कशी ठेवायची. आता पानांच्या देठांची जी बाजू असते ती आपण आत घालायची. साधारणतः कलशामध्ये 5 किंवा 7 पानं घातली जातात. पानं ही स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यायची असतात आणि नंतर विड्याची पानं ठेवून घ्यायची असतात. नंतर त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा असतो. नारळ ज्या वेळेला आपण कलशामध्ये ठेवतो त्यावेळेला लक्षात ठेवायचं की नारळाची शेंडी असते आणि जो गोलाकार भाग असतो. आता या नारळाला आपण हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर ही जी नारळाची शेंडीची बाजू आहे ती आपण वर ठेवावी आणि या पद्धतीने आपला कलश तयार होतो. त्याचप्रमाणे जेव्हा नारळापुढे आपण विड्याचं पान ठेवतो त्यावेळेला जी देठाची बाजू असते ती नेहमी देवाकडे असावी. तसेच नेहमी लक्षात ठेवावं, पत्री वाहताना किंवा फुलं वाहताना किंवा विड्याची पानं ठेवताना नारळाची शेंडी या सगळ्या गोष्टी देवाकडे असल्या पाहिजे. आणखीन आपल्यामध्ये विड्याचं पानाचं महत्त्व आहे ते म्हणजे तांबूल. देवीला तांबूल अत्यंत प्रिय आहे. कुठल्याही सवाष्णीची आपण ओटी भरतो त्यावेळेला तिच्या हातामध्ये तयार केलेला विडा किंवा ते जर आपल्याला जमलं नाही तर विड्याचं पान आणि सुपारी हे नक्की द्यावं. देवीची ओटी भरताना सुद्धा आपण ज्यावेळेला खण नारळ ओटीने सामान भरतो त्यावेळेला सुद्धा विडा हा आवश्यक पाहिजे. जशी दक्षिणा ओटीमध्ये आवश्यक असते अगदी त्याचप्रमाणे गोविंद विडा किंवा विड्याचं पान जरी ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं.
तर अशा तऱ्हेने विड्याच्या पानाचं खूप महत्त्व आहे, खूप उपयोग आहेत. लग्न कार्यामध्ये सुद्धा विड्याची पानं ही लागतातच. आपण हरतालिका म्हणा, गणपतीची पूजा किंवा मंगळागौरीची पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला 11 पानं, 21 पानं, 16 पानं अशा पद्धतीने आपल्याला विड्याची पानं लागत असतात आणि ती आपण त्यांना वाहतो. तर अशा तऱ्हेने आपल्या एकंदर देवकार्यामध्ये विड्याच्या पानांचं खूप महत्त्व आहे. ज्या वेळेला लग्न किंवा मुंज असेल तर त्याचे आमंत्रण द्यायला आपण देवळात जातो, त्यावेळेला सुद्धा 2 विड्याची पानं आणि सुपारी देवासमोर ठेवली जाते. त्याचप्रमाणे ज्या वेळेला आपण एखादं कार्य सुरू करतो, म्हणजेच देवदेव म्हणा, या गोष्टी आपण सुरू करतो, त्यावेळेला प्रथम आपण देवाला नमस्कार करतो, घरातल्या मंडळींना नमस्कार करतो आणि त्यावेळेला विड्याची 2 पानं आणि सुपारी ही देवापुढे ठेवली जाते आणि देवाला नमस्कार करून आमच्या कार्याला आपण आवश्यक यावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावे अशी विनंती आपण करतो. साधारण आपण देवकार्यामध्ये विड्याच्या पानांचा उपयोग करतो ते आपण बघितलं. तर अशा तऱ्हेने नारळाची तसेच विड्याच्या पानांबद्दल जी काही महत्त्वाची माहिती होती ती आपण बघितली. बघा, नारळाविषयी जे काही अनेक महिलांना प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दिलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.